लक्ष्मी, चहा बनवली का? नाही आई, बनवायची आहे आता. झाडझूड केली, आता बनवते नाही. हे उठायचेच होते, त्याच्यामुळे बनवली नाही. आणि बाबूजी नाही आहेत ना? हं, ब्रश वगैरे झाला काही बाबूजींचा? हो, झाला त्यांचा ब्रश करून. तू चहा बनव बरं पटकन, मी थोडासा पोचा लावून देते. मग आज ना दुकानामध्ये थांबावं लागते, दुकानामध्ये खूप गर्दी येते, सणाच्या दिवशी खूप गर्दी राहते. तर मग मी काही इकडे कामं करू लागणार नाही. तू पाहिशीन बापा हं, स्वयंपाकाचा. हो आई, करीन ना मी स्वयंपाक. आणि हे बघ लक्ष्मी, चहा कडवीच बनव, दूध नको टाकू. का बरं आई, दूध का बरं नाही? रोज तर दुधाची चहा घेता ना? हो, रोज दुधाची चहा घेतो, पण आज नागपंचमी आहे ना, माहीत नाही आहे का तुला? नागपंचमीच्या दिवशी दुधाची चहा नाही पेत, म्हणजे पेतात पण नंतर दुपारी वगैरे चालते. आधी नागोबाची पूजा करतात, त्याला आधी दूध द्यावं लागते. काहून तुझ्या आईच्या इथं करत नाही का? नाही आई, आईच्या इथं ना नागपंचमी सणच नाही आहे. असं असं, हां हां, बरं झालं आई सांगितलं तर, नाही तर मी आता दुधाची चहा बनवणार होती. हो, आता सांगावं तर लागेल बाबा. हं, पोरी बारीला का समजते? तरी वाटला होता की तुला माहीत असेल म्हणून, पण आता तुझ्या आईच्या इथं नागपंचमीचा सणच नाही आहे म्हणते, तर कुठून माहीत राहणार आहे? आणि आई, तसंही असून आईच्या इथं ना काळीच चहा पितात, दूध वगैरे नाही घेत. हो, तो घेतला दूध कुठं परवडते, त्याच्यापेक्षा काळी चहा पिला तू परवडते. नुसता पाण्याचा बचाडा राहते घेतला दूध. आता घरी दूध होते म्हणून दुधाची चहा पितो, नाही तर मग नाही पित दुधाची चहा.
लक्ष्मी, दुधाची बाल्टी आण बरं, दूध काढून घेतो.
अहो, आधी ब्रश वगैरे करा ना, चहा बनवत आहे.
हो, तर म्हणूनच दूध काढतो म्हणलं ना. आहे का कालचं दूध आहे का?
पाय बाबा, माझ्याच पोराला माहीत नाही आहे ना, मी सुनेला विचारायला चालली. अहो, तुम्हाला माहीत नाही आहे का आज दुधाची चहा नाही घेत तर?
अरे हो, खरं काय, माझ्या लक्षातच नाही राहत. आई दरवर्षी म्हणते मला, तरी पण दूध तर काढावं लागेल ना. ठीक आहे, दुधाची चहा नाही पित, पण दूध तर काढावं लागेल ना. लवकर न्यावं लागते डेअरीमध्ये.
अरे नारायण, आज उशिरा काढशील दूध.
काव नाही, दूध घरीच ठेवायचं आहे का?
हो, घरीच ठेवायचं आहे.
का बनवून राहिली आई मग दुधाचं?
अरे काही नाही बनवत ना.
बापा, काही नाही बनवत म्हणते ना, दूधही ठेव म्हणते अजून.
अरे बेटा, आपल्या इथं गाईचा दूध आहे ना, आज गाईचा दूध नेतात, पूजा करायसाठी गाईचा दूध लागते.
काय तू पण, शहरामध्ये मग पूजा करतात तर कुठला गाईचं दूध आणतात?
अरे ते शहराची गोष्ट सोड, पण आपल्या गावामध्ये राहतात ना गाई.
आई, रमेश भाऊच्या इथं गाय आहे, त्यांच्या इथून नाही नेतील का दूध?
नाही नाही, रमेशच्या इथली गाय कुठं दूध देते, बंद आहे त्यांच्या इथला. वावरातून येत होती तर रजनी म्हणाली काकू दूध ठेवाल म्हणून उद्या. आता जे नेतील ते, मग बाकीचं राहील घरी वाचेल तर.
ठीक आहे आई, मग थोडासा उशिराच काढतो दूध. आता ब्रश वगैरे करून घेतो.
हो, आणि मग पूजा करायला तू चालला जाशील?
काऊन, बाबा नाही जात का?
आता तुझे बाबाच जातील का? तू नाही जाऊ शकत का?
मला कुठं पूजा करता येते आई?
तर शिक्षण केव्हा पूजा करता नाही येत? बाकीचे माणसं करतात ना, त्यांच्या पाहून पाहून करायचं.
आणि आई, तर सामान मग पूजेचा, ते नागपंचमीला का लाया चणे बिणे लागतात ना?
हो, लाया चणे लागतात आणि मोह लागतात. अरे पाय, मोह घरी आहेतच नाही, शांताच्या घरी जावं लागेल मोह आणायसाठी.
लयाच्याने आई, लयाच्याने आहेत का?
अरे ते तुझी मोठी आई ना लायाही फोडते आणि चण्याही फोडते. आणून घेशील बरं जाऊन मागून.
आई, मी नाही जात, तूच चालली जाशील.
अरे तर मी आता थोडासा पोचा लावते ना, मग दुकानात राहावं लागेल. तुझ्या बाबांनी एकट्याने नाही होत ना दुकानात सांभाळणे सणाच्या दिवशी, खूप गिराईक राहतात ना.
ताई, मी थांबीन ना दुकानामध्ये तुझ्या येतपर्यंत. ते मोह आणायला पण जायचं आहे म्हणते ना तू, तर मोहही आणून घे आणि लयाच्या नाही आणून घे मोठ्या आईच्या इथून.
हो ठीक आहे ना, तशी करून घेते. बाबा लक्ष्मी, बनव ना पटकन चहा.
हो आई.
उठ म्हणले तर उठली नाही हा चहा प्यायसाठी. आता हाताचे कामं ठेवून तुझ्यासाठी चहा बनवा लागला.
का मम्मी, आता सुट्टी होती म्हणून झोपून होती.
हो तर इतक्या वाजेपर्यंत कोणी झोपते का? आता वाजले किती? 8 वाजले.
का मम्मी, फक्त 8च वाजले?
वा माझी पोरगी, फक्त 8च वाजले का म्हणते. झोपायचं आहे का अजून? हं? जा झोपून जा, सुट्टी आहे तर दिवसभर झोपतच राहा.
नाही नाही मम्मी, दे ना चाय बिस्किट दे ना मला. मम्मी, दुधाची चहा बनवली ना?
नाही, कडवी चहा आहे.
अट, मी नाही पित मम्मी. समजली ना समजली, तू दुधाची चहा पेली असतील सकाळी बनवून.
नाही ना बाबा, नाही पेला आम्ही पण कडवी चहा पेला.
हा, मग दूध फाटला असेल. दूध गरम करून नाही ठेवत ना, काही नाही. बहाणेच राहतात मम्मी तुझे. कधी दूध फाडते तर कधी मग दूधच नाही राहत, कधी मांजरच दूध पिते. उठ, मी नाही, मी जाऊन झोपतो, मला दुधाची चहा पाहिजे.
अहो बघा ना या सिटीला, बिलकुल ऐकतच नाही माझं.
का झाला बाई? हा सिटी?
बघा ना पप्पाजी, मम्मीनं दुधाची चहा प्यायला ना मला दुधाची चहा नाही देत, कडबी चहा देत आहे.
<laughs> का रजनी, एवढ्याशा गोष्टीवर चिडून राहिली, सांगता नाही येत का?
का सांगू, ऐकायला तयार राहील तेव्हा की नाही?
हे बघ बाई, आज नागपंचमी आहे. हा, सुट्टी आहे ना तुला नागपंचमीची, माहित आहे ना?
हो पप्पाजी, नागपंचमीची सुट्टी आहे, माहित आहे.
हा, तर मग आज दुधाची चहा नाही घेत. आधी ना नागदेवतेला दूध देतात, पूजा करतात, मग त्याच्यानंतर जमते मग दुधाची चहा घ्यायला.
हो का पप्पाजी? का मम्मी, सांगता नाही येत का मग?
वा वा माझी हुशार बाई, तूच बोलत होती, मला बोलू दिली का?
Sorry mummy, sorry.
Sorry वाली, एक नाही ऐकत अशी, खूप मुज्जर झाली आहे. अहो मी काय म्हणते, पूजेचं सामान वगैरे आणून घ्या ना, नारळ तिरंजी, नारायण काकाच्या दुकानातून आणून घ्या.
हो हो, आणतो ना आणतो. बस नारळ ना तिरंजीच लागते का? मग बाकीच्या पूजेचं सामान?
हो येता येता मग बेलपत्र आणून घ्या.
ठीक आहे.
पप्पाजी, मी येते ना दुकानामध्ये.
अरे बाई, तुझं चाय बिस्किट खाऊन व्हायला आहे ना?
हा, पप्पाजी थांबा, 2 मिनिट थांबा, आत्ता खाते पटकन.
हो ना, दूधही आणून घ्या.
का रजनी, आतापर्यंत दूध राहते का? आधी सांगता नाही आला? गेलाही असेल दूध.
हो डेअरीमधून आणायला नाही सांगत ना. मंजुळा काकूला काल सांगितले होते दूध ठेवाल म्हणून, त्यांच्या इथं गाईचं दूध आहे, त्यांच्या इथूनच आणा.
असं असं, ठीक आहे ना, दे मग डब्बा दे. किती रुपयाचा घेऊन येऊ?
हो 10 रुपयाचा घेऊन या ना.
नमस्कार मंडळींनो, आज आहे नागपंचमी. तर नागपंचमी सणाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. कालचा पहिला श्रावण सोमवार होता, पण मला ना वेळ नाही मिळाली व्हिडिओ बनवायला, तर त्यामुळे मी व्हिडिओ बनवू शकली नाही. चला तर आज नागपंचमी सणावर व्हिडिओ बनवत आहे, बघा मग व्हिडिओ पूर्ण. आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब नाही केले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.
शांता, अ शांता.
काय आहे हो?
झाला का तुझा झाला?
माझा का करायचा आहे?
अरे ते पूजेचा झाला का आयता आयता करून रेडी? आणि जावं लागेल ना पूजा करायसाठी.
वा रे गडी, हा मला आयता झाला का म्हणता? आता सगळं मीच बघू का? उठली आहे तेव्हापासून तर माझ्या हात रिकामा नाही आहे. हा उठली, झाडझूड केली, पोचा लावली, सारवण केली, आता चांगोड बिंगोड केली.
अरे तर मला पूजेचा करून दे ना, मग मी जातो ना पूजा करायसाठी.
मलाच करून दे, मलाच करून दे म्हणतात.
आता तू नाही करून देशील तर कोण करेल? मग ते लाया फुटाणे का मला फोडता येतात का?
हो फोडून देते, माहीत आहे मी. तुम्ही पण फोडू शकता, त्याच्यात काय? हं? रेती ठेवायची थोडाशी कढईमध्ये वगैरे गरम करायची आणि तिथं टाकायचे धान थोडासे. हो फटफट फटफट फुटतात लाया. पूजेसाठीच तर पाहिजेत. आता ते फोडणारेही काही नागपंचमीला येत नाही, ते कृष्ण जन्माष्टमीलाच येतात फोडायसाठी. आपला ढोबर मांडतात. आता ढोबर मांडतच नाही बाबा फोडायसाठी. नागपंचमीच्या एका दिवसाच्या आधी आल्या पाहिजे ना.
कोण फोडते शांता? हं? फुटाणे वगैरे कोण फोडतात नागपंचमीला? थोडासे फक्त फुटाणे घरी फोडतात, नाही फोडत तर मग विकत घेऊन आणतात पूजेपुरते.
हो जी बरोबर आहे. आता काही वेळ नाही राहत कोणाला फुटाणे फोडायला न्यायचे. शेतीचे कामं जोरात राहतात, सगळीकडे परा लावणी राहते.
हा आता इथं गोष्ट गिष्ट नको सांगू, पटकन फोड भरा फुटाणे लाया फोड पटकन.
हो ना बाबा, आज तर खूपच घाई येऊन गेली तुम्हाला. आताच जाता का पूजा करायसाठी?
नाही नाही आताच नाही जात, पण आयता सामान तर पाहिजे ना. हं? आवाज दिला तर मग जायला बरं होते, मिळून जावं लागते ना. बाबूरावच्या वावरात आहे एक तर नागदेवता, तिथं जावं लागते पूजा करायसाठी.
हो तर असं किती लांब आहे, जवळच तर आहे ना. थांबा आता घाई नका करू, 2 मिनिट थांबा. हं, सोनू पण गेला आहे दुकानामध्ये, त्याला नारळ वगैरे आणायला पाठवली.
आणि हे बेलपत्ती वगैरे?
अहो बाबा बेलपत्ती तर नाही सांगितले मी. बेलपत्ती घेऊन जाता का?
पूजा म्हणलं तर आता बेलपत्ती फुलं लागतात नाही तर का तर? आणि घरी पूजा नाही करशील का तू देवाजवळ?
हो हो, घरी तर करीनच मी.
तर मग बेलपत्ती लागणार नाही?
लागेल ना, मग मी आणली असती.
तर ठीक आहे ना, तर मी आणून घेतो बेलपत्ती. सोनून आणला का पटकन ताट बनवशील आरतीच्या.
हो हो.
आणि दूध दूध झालं का आणून? हं? आपल्या इथे तर म्हशीचं दूध आहे, गाईचं दूध पाहिजे ना.
सोनूला सांगितले मी, त्यांच्या इथं आहे का तर विचारशील म्हटले. त्यांच्या इथं होते ना मंजुळा काकूच्या इथं गाईचं दूध असेल तर आणशील म्हटले.
ठीक आहे, मी बेलपत्र आणून घेते.
हो जा जा आणा.
एक काम नाही करत बरोबर, हं? घाई मोठी राहते.
अरे शांता, ह्या काकू आल्या, मंजुळा काकू.
शांता, हा घे दूध. <laughs> बाबा, काकू तुम्ही आणून दिला का दूध? सोनू आला दुकानामध्ये, विचारत होता दूध आहे का म्हणून. मी येतच होती घराकडे तुझ्या, तर म्हटले आता घेऊन जातो, तो सामान घेत आहे तर. हां, बरा झाला काकू आणले तर. हां, किती देऊ काकू पैसे? का शांता, पैसे किती देऊ म्हणते? पूजेसाठी आणून दिली बाबा, आता तुझ्या इथं दूध होतेच. नाही नाही, राहू दे, काही पैसे बिसे नाही पाहिजे. नाही नाही काकू, पूजेसाठी दूध आहे तर पैसे तर घ्यावाच लागेल. काही नाही होत ना. मोहा देऊन दे मला, मोहा लागते. हो, मोहा तर देते म्हणा, पण हे दुधाचे पैसे घ्यावे लागतील तुम्हाला. मी तर नाही आणले बाबा पैसे मोहासाठी. का काकू तुम्ही पण, का काकू तुम्ही पण म्हणजे? मोहा पण मी पूजेसाठीच नेत आहे ना. नाही नाही काकू, मोहामध्ये आणि ह्या दुधामध्ये फरक आहे ना. गरम गरम लागत आहे ना काकू दूध, गरम तर नाही केलं? पागल आहे का हो शांता, गरम करून आणून देईन दूध तर. मला का माहित नाही आहे का? हं? कच्चाच दूध नेतात ना पूजेसाठी, कच्चाच दूध नेतात, गरम करून दूध थोडी ना नेतात. आताच काढलं की नाही नारायणना, त्याच्यामुळे गरम गरम लागला. असं नाही, गरम वाटला तर मी म्हटलं काकून गरम करून तर नाही आणलं बाबा दूध. पण काकू मी का म्हणतो, 5 तरी रुपये घ्यावा लागतील तुम्हाला दुधाचे. दे बाबा, आता देतेस तर. तू काही मानणार नाही, नाही नाही म्हणेन तरी पण. मी का म्हणतो शांता, आहेत का मोह आहेत? हे आमच्या इथं ना सगळे मोह विकून टाकतात, ठेवत नाही. घर म्हणून थोडासा ठेवायला नाही पाहिजे का? आहेत ना काकू, आहेत. ठेवते मी पायली दोन पायल्या मोहा ठेवते. हो बापा, आता पुढल्या वर्षी का नाही तसेच करीन, पहिलेच ठेवून देईन मी वेगळे. थोडासा मोहाचा तर काम काकू, घेऊन जा ना. दे बरं अजून, मग मोठीच्या घरी जायचं आहे. कशासाठी काकू? अहो थोडेसे लायाना फुटाणे मागीन म्हणलो, त्या फोडतात की नाही घरी? मी फोडतच नाही, मला जमतच नाही ते फोडायला. का म्हणता काकू, तुम्हाला ते लाया फुटाणे फोडायला नाही जमत का? नाही ना हो बापा. थांबा ना तर 5 मिनिट, मी आता फोडतच आहे, घेऊन जा. हो का, फोडून राहिली का तू? तर मग इथूनच घेऊन जातो. चला ना काकू, सांगते तुम्हाला कसा फोडायचा म्हणून. हो माहीत आहे शांता, पण माझ्याने फुटतच नाही फुटाणे वगैरे. अहो बापा, बसले कसे तुम्ही इथं?
काय काय, कुठं काय?
अहो काय झालं, काहून घाबरले?
तू म्हणले ना इथं कसे बसले म्हणून, मी म्हटलं काय आहे बापा सोफ्यावर.
<laughs> तुम्ही पण ना.
का कोणता घाबरवून टाकली मला.
मला वाटलं नव्हता बाबा असे घाबराल म्हणून.
का वाटला नव्हता म्हणते, किती जोरात दचकलो मी.
हा बसा बाबा, सोफ्यावर बसा.
आताच म्हटली की सोफ्यावर कसे बसले आहात ना, अजून बसा म्हणते.
अहो मी काय म्हणते, दोन्ही नाही बनवल्या ना तुम्ही? पूजेसाठी दोन्ही घेऊन जावं लागते ना.
झाले तरी कोणता बनवून, तिकडे आरतीमध्ये ठेवलो तरी.
हो का, बेलपत्र काऊन नाही तोडला तर? घरीच झाड आहे तरी तुम्ही तोडत नाही, लोक येतात आणि घेऊन जातात.
अरे कुठं हात पुरते माझ्या, किती उंचावर आहे. पाहत आहो कोणी पोरगा बिरगा आला तर तोड म्हणेन त्याला.
तुम्हालाही म्हणली मागेच मी, तर झाड छाटून घ्या म्हणून. आता मस्त पालवी फुटली असती, तर छाटलं नाही ना काही नाही.
हो हो, राहूनच गेला तो छाटायचा. कोणता झाला का आरतीमध्ये सगळं? हं? ते लाया फुटाणे मोह झालं का सगळे?
हो, सगळं सामान झाला ना. तुम्ही नारळ बिरळ कुठे ठेवल्या? तो नाही ठेवली बाबा तिथं.
आहे आहे, तो पन्नीमध्येच आहे, पन्नीमध्येच घेऊन जाईन.
आणि दोन्ही दोन्ही ठेवले का आरतीमध्ये?
ठेवलं तरी दिसले नाही का तुला?
कुठं बा आरतीमध्ये कुठं आहेत? मी तर आता आरतीमध्ये ते मोह फुटाणे लाया वगैरे ठेवली ना, दोन्ही नाही दिसले बाबा. कुठेही ठेवले असणार ना, आरतीमध्ये ठेवलं म्हणता.
अरे रमेश, रमेश, शांताराम भाऊ आवाज मारून राहिले ना, निघाले का का बापा पूजा करायसाठी? आहे का नाही रमेश घरी तू? अजी भाऊ आहो ना, आहो, या या या. कोणता आणा ना आरतीची ताट आण ना, आता निघावं लागेल ना, शांताराम भाऊ बोलवायला आले. अरे नाही नाही रमेश, बोलवायला नाही आलो मी. का म्हणता शांताराम भाऊ, बोलवायला नाही आले? नाही नाही, मी तर बेलपत्रासाठी आलो. पाहिलो बाबा झाडाकडे जाऊन, तो तो उंचावर आहे बेलपत्र. अन तोडला असेल तर दे ना दोन चार. नाही ना शांताराम भाऊ, मी पण नाही तोडलो. उंचावर आहे तर तोडू कसा कसा? आता हिंमत नाही आहे बाबा झाडावर सरसर चढायची. अबे हट, सोनूलाच पाठवलं असतं तर बरं झालं असतं. मी पण तोच वाट पाहत आहो की कोणी येतील आणि चढतील आणि तोडून देतील म्हणून.
भाऊजी बसा ना, उभेच आहा.
हो पाय आता माझी सारी आहे तर कसं बसा भाऊजी म्हणलं ना, आणि हा माझा सागील भाऊ उभे उभेच गोष्ट सांगते. गावच्या पाहुण्याला मान नाही नाही का? आता बाहेर गावावरून आलो असतो का नाही, पाय धुवायला पाणी मिळाला असता. हा बसा बसा, आणि चहा नाश्ता बापा बापा. बसा ना भाऊ, आता म्हणणारच होतो बसा म्हणून. नाही का रमेश, फरक पडते, गावच्या मानाचा नाही राहत पाहुणा. का शांताराम भाऊ असे म्हणता? बसा बसा. नाही नाही, बेलपत्र घेऊन जातो ना आता. जावं नाही लागेल का पूजेसाठी? झाली का तयारी तुझी? हो हो, आता झालीच आहे. आता कोणी आवाज मारतील तर निघीन म्हणत होतो. कोणाची का वाट पाहायचं तर आता झाली तयारी तर चल निघ. हं? आपण जाता जाता आवाज मारून टाकू सरपंच भाऊला, बाबूरावला. हो तसा करू का? नाही तर का, आता तयारी झाली, घरी बसून का करायचं आहे? जाऊन पूजा करून येऊन जाऊ पटकन. मग गर्दी पण येईल जास्त, मग पूजा करायला बरोबर जमत नाही, थांबावं लागते मग अर्धा अर्धा तास. हो तो पण आहे.
भाऊजी बसा ना, चहा बनवते.
हो हो कोणता तू चहा बनव बरं, आम्ही पाहतो आता तिकडे काळी गिळीनं एखादी फांदी वगैरे तुटते का तर बघतो. बनव बनव, तोपर्यंत चहा बनव, तोपर्यंत बेलपत्र तोडून घेतो. हं चला बरं भाऊ, बघू जमते का तर तोडायला. रमेश भाऊ, अ रमेश भाऊ, बाई नारायण आवाज देऊन राहिला, निघाला वाटते हा पूजेसाठी. हो ना रमेश, नारायण आवाज देतोय. बाई कोणता राहू दे चहा वगैरे, निघाले पडते पूजेसाठी, उशीर होईल ना चहा प्यायचा याच्यामध्ये. बाबा रमेश भाऊ का करून राहिले तर वहिनीला स्वयंपाक करू लागते का का? बाबा शांताराम भाऊ, रमेश भाऊ चालले का का तुम्ही पूजा करायला? थांबा ना बाबा 10 मिनिट, असे नका करू. अरे आम्हाला तर वाटलं का तू आवाज देत आहे तर पूजा करायला जात असणार. नाही नाही, मी तर बेलपत्रासाठी आलो.
हे घ्या, हा बेलपत्रासाठी आला ना, आम्हाला वाटलं की बोलवायला आला. रमेश भाऊ, तोडून ठेवले का? द्या ना थोडासा बेलपत्र. अरे नाही रे बाबा, तेवढ्या उंचावर कोण चढते? आता आला तू तर चढ बरं, हं? हे शांताराम भाऊ पण बेलपत्रासाठी आले आहेत. हो, चला ना तर चला, मी चढतो झाडावर, तोडून देतो. चला बरं. अरे ललिता, इथं का का दिली तर? हा एवढाच सामान का? का बाबा, इथं माचीसही नाही आहे, अगरबत्ती नाही आहे. का दिलं रे बाबा ह्या ललितानं? का आरती करून ठेवलं नाही तर? हा, नारळ, दूध न लाया फुटाणेच आहेत.
का झालं हो? कशाला ओरडून राहिले?
अरे तर तू इथं दिली का? बाकीच्या पूजेचं सामान कुठं आहे?
आहे ना पिशवीमध्ये, आणत होती ना. व आरतीमध्ये जमत नव्हता आणि आता पाऊस येत आहे ना. सकाळपासून तर पाऊसच पाऊस. आता थोडासा कमी झाला बाबा. काही गॅरंटी नाही पावसाची. एक छत्री पण पकडून घ्या. इथं आहे माचीस आहे, अगरबत्ती आहे, सगळं बाकीचं सामान इथं आहे.
बरोबर दिली का? नाही तर तिथे गेल्यावर मग हा नाही आणलो ना तो नाही आणलो होईल.
सगळंच दिली ना, सगळंच पूजेचा सामान दिली. त्या पुड्या पाड्या सगळ्या इथं आहेत.
आणि कापूर?
अहो, कापूरही आहे. एवढा तुम्हाला विश्वास नाही तर मग स्वतः करत जा. स्वतः तर एक काही नाही करत.
हा, दोन्ही गिने कोणा बनवलं होता? तू बनवली का?
बस ते दोन्ही दाणे बनवला आणि नारळ बिरळ घेऊन आणला तेवढाच.
वा रे वा, नारळही घेऊन आणलो, दूधही आणलो मी. हा, दोन्ही बनवलो, अजून का पाहिजे?
काही नाही पाहिजे. घ्या पिशवी आणि छत्री धरून जा.
हो, आण ना तर आण, छत्री आण.
आता छत्री कुठे ठेवले? तर तुम्ही दुकानात गेले होते ना छत्री धरून.
अरे हो, खरं, बाहेरच आहे. बाबूराव भाऊ, चला ना, आताचा पाणी कमी झाला आहे, चला लवकर पूजा करून येऊन जाऊ. किती वेळ आहे? अ बाबूराव भाऊ, अरे थांब थांब, एक मिनिट झाला, आलोच आलोच, आरती घेऊन आलोच. थांब देवदास. सरपंच भाऊची पूजा मोठी भारी राहते. अभि तर नारायण अशी तशीच पूजा कर म्हणते का तू? आता व्यवस्थित पूजाही करू दे बाबा. तसं नाही म्हणत भाऊ मी, आता थोडासा पाऊस थांबला आहे, पटपट पूजा करा बाबा. येऊ दे ना, आता पावसाचेच दिवस आहेत, येऊ दे. आणल्या ना छत्र्या बित्र्या? हा, तुमची पूजा बहुत चांगली होईल ना मग आमची? सगळ्यांचीच होते ना, मी धरून ठेवीन छत्री. झाला? शांताराम, कर ना का त्या बाजूला पूजा कर ना तू. हा, जमते ना, तिथूनही कर. हो हो, करतो ना, करतो. हिरालाल ना रामचंद तर रस्त्यातच भेटले बापा. हा, लवकरच आले वाटते ते. हा, ते धंद्यावाले माणसं बाबा, आपण काय खाली पिली घरी राहणार. रामचंदला आज सुट्टी नाही आहे का? ठीक आहे, आता हिरालाल त्याच्या पानठेला आहे तर पानठेला खोलेल. हिरालालचा बढिया आहे, सण तेव्हार राहो काही राहो, पानठेल्याला सुट्टी नाही. मी का म्हणतो, सगळे जण नारळ फोडू न बढिया इथंच बसून मस्त नारळ खाऊ एकामेकाच्या. आणि माझा का विचार आहे, हं? भजनही म्हणू एक दोन. हो हो सरपंच भाऊ, मस्त एक नंबर काम करा मग, करा. कोणी त्या बाजूला पूजा करा, कोणी समोरून करा, करा करा करा. वाट नका बघू बाबा पूजा होतपर्यंत, तसं तर मग वेळ लागेल. बाबूराव, तू पण कर ना, समोर हो, समोरून कर ना, आहे ना एवढी जागा. हो हो, येतो येतो. शांताराम भाऊला तर करू द्या पहिले पूजा. बोलो नागदेवता की जय. हे नागदेवता, काही चुकभूल झाली असेल तर माफ कर बाबा, आमची भोळी भाव भक्ती आहे. हे नागदेवता, आम्हा सर्वांना सुरक्षा प्रदान कर आणि सुख समृद्धी दे.
चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव शिव. जटाकटाह सम्भ्रमभ्रमन्मलिं लोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि.